सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी काल माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांना अपमानास्पद वागणूक दिल्याच्या निषेधार्थ परिचारक समर्थक नगरसेवक विक्रम शिरसट यांनी निषेधाच्या घोषणा देत निषेध व्यक्त केला आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते काल पंढरपुरात यात्री भवनाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी माजी आमदार सुधाकरपंत परिचारक भेटण्यास गेले असता रावते यांनी केवळ सत्काराचा स्वीकार केला व सैनिकांबद्दल अपशब्द वापरल्याने निलंबित करण्यात आलेले आमदार प्रशांत परिचारक यांच्याबाबत काहीही चर्चा करणार नसल्याचे स्पष्ट शब्दात सांगितले. यावरून चिडत पंढरपूर शहर व तालुक्यातील परिचारक प्रेमी कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून रावते यांचा निषेध केला. पंढरपूर शहरातील परिचारक गटाचे निष्ठावान नेते नगरसेवक विक्रम शिरसट यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह रावते यांच्या प्रतिमेसमोर त्यांच्या विरोधात जोरजोरात घोषणा देऊन निषेध व्यक्त केला.
दिवाकर रावते यांचा दिवाकर रावते यांचा
याबाबत बोलताना शिरसट म्हणाले की,
सोलापूर जिल्ह्यात ज्यांना राजकीय संत म्हणून ओळखले जातात असे पंढरपूरचे माजी आमदार व आमचे दैवत असणारे सुधाकरपंत परिचारक हे काल पंढरपूर दौऱ्यावर परिवहन मंत्री राव परिवहन मंत्री आले असताना त्यांच्या सत्कारासाठी माजी आमदार गेले असताना त्यांना अपमानास्पद वागणूक रावते साहेबांनी दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मी न पंढरपूर नगरपालिकेचा नगरसेवक व सर्व आमच्या कोळी समाज प्रभाग क्रमांक चारच्या वतीने रावते साहेबांचा जाहीर निषेध करतो.
दिवाकर रावते यांचा.
सौंदर्य प्रसाधनांचा खजिना A D beauty centre. Beauty पार्लरसाठी लागणारे सर्व प्रकारचे ब्रँडेड प्रोडक्ट होलसेल आणि किरकोळ दरात मिळण्याचे पंढरपुरातील एकमेव ठिकाण म्हणजेच ए डी ब्युटी सेंटर. आमच्याकडे ब्युटी पार्लरचे साहित्य, बॉडी स्प्रे, अत्तर, परफ्यूम आणि सर्व प्रकारचे मेकअपचे साधने, लग्न आणि शुभकार्यासाठी लागणारे संपूर्ण मेकअपचे साहित्य होलसेल दरामध्ये मिळतील. तसेच सलून दुकानाकरिता लागणारे सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजेच ए डी ब्युटी सेंटर. आमचा पत्ता भोसले चौक, इंडसइंड बँके शेजारी, पंढरपूर.